मित्र हो, बिहार निवडणुकांचे निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आलेले आहेत आणि या निकालांचं जर मर्म आपण जाणून घ्यायचं म्हटलं तर काँग्रेसचा पूर्णपणे धुवा उडालाय हे आपल्याला दिसतंय. आणि आत्ता जसं या निवडणुकीच्या प्रचारामध्ये केंद्रीय गृहमंत्री आणि मोदी शहा यांच्या भाजपचे चाणक्य असलेले अमित शहा असं म्हणाले होते की विरोधी पक्ष हा दूर दूरपर्यंत कुठे दिसायला नको, तो अगदी दुर्बिणीनं पाहायला हवा, इतकं त्याचं स्वरूप करून टाकायला हवं, असं त्यांनी मतदारांना आवाहन केलं होतं. आणि त्यानंतर मतदारांनी जो काही चमत्कार केला याला अनेक कारणं आहेत, अनेक गोष्टी आहेत आणि ते आपल्या समोर आहे. आतापर्यंत भाजपने बिहारमध्ये केलेलं हे सर्वोत्तम प्रदर्शन आहे. जवळपास एक्क्याऐंशी टक्के इतक्या मोठ्या प्रमाणात विजय मिळालेला आहे भाजपला आणि त्याच वेळेला काँग्रेसचा बिहारमधला दुसरा खराब परफॉर्मन्स किंवा कामगिरी ही आपल्या समोर आहे. दोन हजार दहा मध्ये काँग्रेसला बिहारमध्ये फक्त चार जागा मिळाल्या होत्या आणि आता सहा जागा मिळालेल्या आहेत. दोन जागा दोन हजार दहाच्या तुलनेत जास्त असल्या तरी बिहारमध्ये काँग्रेसने केलेली जी काही कामगिरी आहे ती त्यांनी लढवलेल्या जागांच्या दहा टक्के सुद्धा नाहीये. त्यामुळे राहुल गांधी काय बोलतात, काय करतात, त्यांचे नेते त्यांना कसे गंडवतात आणि तरीही काँग्रेसच्या नेत्यांची दरबारीगिरी कशी संपत नाहीये याचा आणखी एक फटका काय बसतोय तर मुस्लिम आणि दलित मतदार हा आता काँग्रेस बरोबर राहायला तयार नाहीये, हे या बिहार निवडणुकांमधलं मर्म आहे. काय आहेत या बिहार निवडणुकीशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे आणि त्या मुद्द्यांचा महाराष्ट्राशी असलेला संबंध आणि संपर्क हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, अमित शहा यांनी जसं या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये म्हटलेलं होतं की दूर दूरपर्यंत विरोधक दिसायला नको, अगदी मतदारांनी तेच केलेलं आहे. कुठेही कोणती कसूर सोडलेली नाहीये आणि दोनशे पार असा बिहारचा बे-, बेडा त्यांनी करून दिलेला आहे. दोनशे त्रेचाळीस जागांच्या या निवडणुकीमध्ये भाजपने एकशे एक जागा लढवल्या होत्या आणि त्यांच्या वाट्याला ज्या एकशे एक जागा आल्या त्यापैकीच्या चाळीस टक्के जागा या उच्च शिक्षितांना आणि वेगवेगळ्या स्वरूपामध्ये मोठ्या हुद्द्यांवर असलेल्या लोकांना भाजपने दिलेल्या होत्या. आणि त्याची फलश्रुती काय झाली ते आपण पाहिलं.
त्याची फलश्रुती ही झाली की भाजपने या संपूर्ण निवडणुकीमध्ये एकोणनव्वद जागा जिंकलेल्या आहेत. मागच्या वेळेला दोन हजार वीस मध्ये चौऱ्याहत्तर जागा जिंकलेल्या होत्या भाजपने आणि आता त्यांनी एकोणनव्वद जागा जिंकल्या. नितीश कुमार यांचा भाजपला पूर्णपणे कार्यक्रम करायचा होता, कारण नितीश कुमार हे पंच्याहत्तर वर्षांचे झालेले आहेत. नितीश कुमार यांच्या प्रशासन चालवताना किंवा जनसमुदायांसमोर जाताना, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांसमोर बोलताना त्यांना जो काही स्मृतिभ्रंशाचा त्रास होतोय त्याच्यामुळे अनेक राजकीय गल्लती आणि अडचणी तयार होत आहेत. पण जर आपण पाहिलं तर दहाव्यांदा आत्ता नितीश कुमार हे बिहारचे मुख्यमंत्री होणार आहेत. गेले पस्तीस वर्ष ते विधानसभा लढवत आहेत आणि या पस्तीस वर्षांच्या त्यांच्या त्याच मतदारसंघातून निवडून येण्यात येताना एकोणीस वर्ष ते या बिहारच्या नेतृत्वाची भूमिका पार पाडत आहेत. आता नितीश कुमारांनी इथे काय केलं ते पण आपण समजून घ्यायला हवं. त्यांनी तिथे ज जातनिहाय जनगणना सुरू केली आणि ही जातनिहाय जनगणना सुरू करताना त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे या संपूर्ण जनगणनेमध्ये जे काही प्रमाण आहे त्यामध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आणि छत्तीस टक्के अतिमागासवर्गीय अशी टक्केवारी या जात गणनेमध्ये समोर आली. मग नितीश कुमारांनी काय केलं, या त्रेसष्ट टक्के लोकांवर आपलं लक्ष केंद्रित केलं आणि या त्रेसष्ट टक्के लोकांना एक मसिया हवा होता, एक नेता हवा होता. तो नेता नितीश कुमार यांच्या रूपाने त्यांना मिळाला. बघा, नितीश कुमार हा जरी अत्यंत मृदू स्वभावाचा, संयमी आणि शांत नेता असला तरी त्याची एक दानत आहे, ती म्हणजे देण्याची. आणि आत्ता सध्या जर आपण राजकारणाचा ट्रेंड जर पाहिला तर जो देणारा नेता आहे किंवा जो दाता आहे त्याच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात मतदारांचा ओढा आहे आणि विशेषतः महिला मतदारांचा ओढा आहे. जर आपण पाहिलं तर शिवराज सिंग चौहानांचं उदाहरण घ्या, त्यांनी जे काय मध्य प्रदेशमध्ये केलं ते आपल्याला आपल्या समोर आहे. शिवराज सिंग चौहानांचं बघून एकनाथ शिंदेंनी जे महाराष्ट्रात केलं ते आहे. आणि आता जर आपण या सगळ्या रेवडीबाजी म्हणा किंवा घोषणाबाजी म्हणा किंवा उधळपट्टी म्हणा, अर्थात ही सरकारी उधळपट्टी आहे, सरकारी तिजोरीतला पैसा मोठ्या प्रमाणात विशिष्ट मतदारांवर खर्च केला जातोय आणि त्यामुळेच ह्या ज्या काय जीविका दिदी असेल किंवा जीविका आधार योजना ज्या काय नितीश कुमारांनी तिथे आणल्या त्यामध्ये या महिलांच्या खात्यामध्ये थेट दहा हजार निवडणुकीच्या आधी जमा झाले, याचा खूप मोठा परिणाम हा आपल्याला बिहारमध्ये बघायला मिळतोय. आता शरद पवारांपासून सगळे लोक याच्यावरती काम करतायत किंवा याच्यावरती आता बोलणं पसंत करतायत आणि साहजिकच आहे, कारण देश बोलतोय, पण आता प्रत्यक्षात यशाला दुसरं कोणतंच परिमाण नसतं, एकदा यश यश असतं, मग त्यामुळे अपयशाला इथे कंगोरा होता किंवा तिथे काहीतरी डाग होता, हे असं सगळं म्हणणं हे राजकीय विश्लेषकांचं आणि अडगळीत पडलेल्या नेत्यांचं काम ठरू शकतं. पण आता नितीश कुमारांनी जो विजय मिळवलेला आहे त्या विजयामध्ये जर आपण पाहिलं तर भाजपने जी काही कामगिरी केलेली आहे त्याच कामगिरीला साजेशी किंबहुना भाजप इतकीच दर्जेदार कामगिरी ही नितीश कुमार यांनी केलेली आहे. आणि जर आपण पाहिलं तर या महिलांना जे काही दहा हजार रुपये जमा करण्याचा जो काही त्यांच्या खात्यामध्ये घोषणा म्हणा, प्रयत्न म्हणा, या सगळ्याच्या समोर तेजस्वी यादव काय सांगत होते तर प्रत्येक घरात एक नोकरी दिली जाईल. मतदारांनी एक साधा विचार केला की आता आपल्या खात्यात कोण जमा करतोय, तोच जर भविष्यात जमा करण्यासाठी पुन्हा सत्तेवर येणं हे आपल्या गरजेचं आहे. हा सत्तेवर येणार आणि नंतर प्रत्येक घरात नोकरी देणार तर ते त्यावर आता काही लोक विश्वास ठेवायला बिहारमधले का असेना दूधखुळे राहिलेले नाहीयेत. तेरा कोटी लोकसंख्येच्या बिहारमध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास सदतीस टक्के लोक असे आहेत की ज्यांचं दरडोई उत्पन्न, वार्षिक उत्पन्न हे सहा हजाराच्या आतलं आहे. मग अशा लोकांसाठी जे काही करायचंय ते बरोबर नितीश कुमार यांनी केलेलं होतं. आता जो मुस्लिम आणि यादव मतदार होता याचा खूप मोठ्या प्रमाणात भरोसा हा लालू प्रसाद यादव आणि त्यानंतर तेजस्वी यादव यांच्यावर होता. पण या निवडणुकीमध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली आहे आणि ती म्हणजे हा जो दलित, हा जो मुस्लिम आणि यादव जो मतदार आहे तो सुद्धा एनडीए कडे आकर्षित झालेला आहे. आता सीमांचल सारखा जो भाग आहे तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार जे आहेत ते एनडीए कडे जात आहेत आणि त्यांनी नितीश कुमार यांना मदत केलेली आहे. आता हे काँग्रेसचे नेते काय सांगत होते की महाराष्ट्रात राज ठाकरेंचा साथ सोबत नको, त्यांची संगत नको, का तर आम्हाला बिहारमध्ये फटका बसेल. पण मित्र हो, या नेत्यांचे दात पाडलेले आहेत बिहारच्या जनतेने. एरवी बिहारच्या जनतेचा किंवा बिहारी जनतेचा राज ठाकरे यांच्यावर प्रचंड रोष आहे आणि त्याच राज ठाकरे यांना नको म्हणणाऱ्या काँग्रेसला धडा शिकवण्याचं काम इथल्या मतदारांनी केलंय. काँग्रेसने या निवडणुकीमध्ये एकसष्ट जागा लढवल्या आणि या एकसष्ट जागांपैकी फक्त सहा जागा काँग्रेसला जिंकता आलेल्या आहेत. एरवी जगाला शहाणपणा शिकवणारे प्रशांत किशोर यांनी दोनशे एकोणचाळीस जागा लढवल्या आणि त्यापैकी जवळपास दोनशे चौतीस जागांवर त्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. त्यांना एकाही ठिकाणी विजय मिळवता आलेला नाही. हे सगळं कशाचे द्योतक आहे? तर हे सगळं लोकांना आता आपल्या कामाचा कोण आणि बिनकामाचा कोण हे कळायला लागलेलं आहे. आणि त्यामुळे बिहार असो, मध्य प्रदेश असो किंवा महाराष्ट्र असो, या सगळ्या राज्यांमध्ये आता मोठ्या प्रमाणात महिला जागरूक झालेल्या आहेत, त्या मतदानाला उतरतायत. जर आपण आकडेवारी पाहिली तर पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांनी मो-, या बिहारमध्ये एकूण अडतीस जिल्हे आहेत आणि या अडतीस जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर या अडतीस जिल्ह्यांपैकी अ, अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात महिला या मतदानाला उतरलेल्या होत्या. आणि या महिलांचा जर आपण संपूर्ण म-, मत, या मत, त्यांच्या मतदानाचा जर आपण लेखाजोखा जर घेतला तर एकाहत्तर पूर्णांक सहा टक्के महिलांनी मतदान केलंय आणि पुरुषांचं प्रमाण हे बासष्ट पूर्णांक आठ टक्के होतं. आता या सगळ्या जागा आणि ही सगळी कवायत केल्यानंतर मुळातच नरेंद्र मोदी यांची सत्ता नितीश कुमार यांच्यामुळे अजून केंद्रात टिकून आहे आणि चंद्राबाबूंमुळे. या दोन्ही नेत्यांना अद्दल तर यांना ध-, घडवायची आहे भाजपला, पण त्यांना आता धाडस करता येणार नाही, कारण नितीश कुमारांनी आपलं नाणं किती खणखणीत आहे हे दाखवून दिलेलं आहे. आता असं असताना बिहारमध्ये इतका मोठा धडा मिळालेला असताना महाराष्ट्रामध्ये आत्ता किंवा मुंबईमध्ये, महाराष्ट्राच्या आर्थिक राजधानीमध्ये काँग्रेस काय म्हणते की आम्ही एकला चलोचा नारा देत मुंबई महानगरपालिका वेगळी लढवणार. याचं उत्तर काय, तर बिहारमध्ये काय घडलंय याचं कुठलंही सोयर सुतक किंवा कुठली, कुठलंही भान नसलेले नेते काँग्रेसमध्ये नेतृत्व पदावर आहेत. संपूर्ण काँग्रेसच्या जर आपण नेतेपदाची किंवा एकूणच त्यांच्या नेतृत्वाची शैली पाहिली तर ती दरबारी आहे. मग तिथे जयराम रमेश असतील किंवा वेणुगोपाल असतील, ही जी सगळी मंडळी आहेत ना, ही राहुल गांधींच्या पुढे मागे करण्यामध्ये धन्यता मानणारे लोक आहेत. त्यांना प्रत्यक्षात मैदानावरची जी काय वास्तवता आहे तिचं कशाशी कशाचं भान नसतं. आता इथे मी तुम्हाला गंमत सांगतो. बिहारच्या या संपूर्ण निवडणुकीचे प्रमुख होते कृष्णा अल्वरू. आता या कृष्णा अल्वरूंनी अशा पद्धतीत तिकीट वाटपांच्या गोष्टी केल्या आहेत की आपल्या डोक्याला मुंग्या येतील. यांनी नुकतंच भाजपमधून आलेल्या, अगदी नुकतंच म्हणजे काही दिवसांपूर्वी भाजपकडून आलेल्या नेत्याला सुद्धा तिकीट दिलेलं आहे. इतकंच काय, पण एका ठिकाणी आर एस एसचा माणूस होता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, त्याला सुद्धा तिकीट वाटप झालेलं आहे. आणि त्यामुळे कृष्णा अल्वरू यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात तिकीट विकल्याचा आरोप झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये ज्या वेळेला निवडणूक घोषित झाली ती एकशे एकवीस जागांवर झाली होती. आणि या जर आपण एकशे या एकशे एकवीस एकशे बावीस पहिल्या टप्प्याचा जर आपण विचार केला तर ती यादी जी आहे काँग्रेसची ती कधी जाहीर झाली होती माहिती आहे का? पंधरा ऑक्टोबरला रात्री जवळपास अकरा वाजून गेले होते आणि अकरा वाजून सात मिनिटांनी किंवा अकरा वाजून आठ मिनिटांनी ती यादी आली होती. आता मला सांगा, जेव्हा नामनिर्देशन करण्याचे फक्त पंधरा तास शिल्लक राहिलेत तेव्हा काँग्रेसने यादी आणली.
आता मी जे म्हणतोय ना, अंबादास दानवे जे बोलतायत की हे आधी काहीच ठरवत नाहीत किंवा आधी काहीच करत नाहीत, इतकंच कशाला, पण हे काँग्रेसचे जे नेते आहेत ते इतके हवेत असतात की त्यांना असं वाटतं ते म्हणजे जणू काही राजकीय आणि एकूणच जनमानस किंवा निवडणूक प्रक्रिया या सगळ्याचा अर्क घेऊन जगतायत की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती. आता जाता जाता तुम्हाला एक गंमत सांगतो. नुकतीच मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय पक्ष उतरले होते आणि या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना असं वाटत होतं की महाविकास आघाडीशी संबंधित असणाऱ्या नेत्यांचा मोठ्या प्रमाणात विजय व्हायला हवा, त्यांना चांगलं मतदान व्हायला हवं, असा प्रयत्न केला गेला होता. आणि त्या प्रयत्नामध्ये मीठ टाकणारे लोक कोण होते, तर नाना पटोलेंसारखे लोक होते. त्यांनी शेवटपर्यंत आपल्या उमेदवारांना अर्ज मागे घ्यायचा नाही वगैरे अशा सूचना केल्या आणि त्यामुळे तिकडे जे व्हायचं ते त्यांच्या उमेदवारांचंही झालं. शाह आलम हा त्यांचा काँग्रेसचा एक उमेदवार होता, या निवडणुकीमध्ये सचिव पदाची निवडणूक लढत होता. आता तुम्ही म्हणाल तुम्ही बिहारवरून मुंबईवर का आलात, तर अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेस स्वतःच्या हाताने स्वतःची कशी माती करून घेतंय याचं हे उत्तम उदाहरण आहे बिहारच्या या निवडणुकांच्या संदर्भातलं. आणि या सगळ्या गोष्टीला आता काँग्रेसवर भरवसा असणारा मुस्लिम समाज पण कंटाळलेला आहे आणि दलित समाज सुद्धा कंटाळलेला आहे. याचं उत्तम उदाहरण बिहारच्या या निवडणुकीचं देता येईल. बिहारमध्ये त्रेपन्न असे मतदारसंघ आहेत की जिथे मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार आपला प्रभाव टाकतात. त्यापैकी हिंदुत्वाचा नारा देणाऱ्या किंवा हिंदुत्वाची आणि विकासाची भाषा करणाऱ्या एनडीएला किती जागा मिळाल्यात माहिती आहे का? चाळीस जागा मिळाल्यात. आणि या चाळीस जागा एनडीएला मिळाले असताना फक्त आठ जागांवर महागठबंधनने आपला प्रभाव राखलेला आहे. यावरून आपण समजू शकतो की आता लोकांना नेमकं काय हवंय, तुम्ही काय करताय, कुठल्या घोषणा देताय याची लोकांना काही पडलेली नाहीये. दोन हजार पाच मध्ये ज्या वेळेला नितीश कुमार हे पहिल्यांदा जिंकून आले त्यावेळेला त्यांनी या शाळेत जाणाऱ्या तरुण मुलींना सायकल देण्याचा निर्णय घेतला होता. दोन हजार दहाला ज्या वेळेला नितीश कुमार पुन्हा जिंकून आले त्यावेळेला त्यांनी दारूबंदीचा निर्णय घेतला होता. म्हणजे नितीश कुमारांची एकूणच जर तुम्ही मानसिकता पाहिली तर त्यांच्या हे बरोबर लक्षात आलेलं आहे, महिला मतदार हे नितीश बाबूंवर सुशासन बाबू म्हणून विश्वास ठेवतायत. आणि त्याच गोष्टी आता अगदी भाजपला सुद्धा मान्य कराव्या लागत आहेत आणि त्यामुळे नावडते असूनही नितीश कुमार आता भाजपला लावून घेऊन पुढे जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. आता नितीश कुमार यांना समजा वेगवेगळ्या त्यांच्यातल्या काही अवगुणांमुळे किंवा त्रुटींमुळे जर भाजपने मुख्यमंत्री केलं नाही तर त्याची किंमत भाजपला मोजावी लागणारच आहे. आणि जर समजा मुख्यमंत्री केलं तर जे प्रादेशिक पक्ष आहेत किंवा प्रादेशिक नेतृत्व आहे त्यांच्यावर सुद्धा आपल्याला विश्वास ठेवावा लागेल आणि त्यांना पुढे घेऊन जावं लागेल, हा एक संदेश या बिहारच्या निवडणुकांनी दिलेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या राज्यांमधले जे काही छोटे नेते आहेत किंवा जे दुसऱ्या फळीतले नेते आहेत त्यांना संपवून टाकू आणि राजकारण करू असं जर भाजपला वाटत असेल तर ते करता येणार नाही, असाच संदेश बिहारच्या निवडणुकांनी दिलेला आहे. पण तो संदेश देताना दुसराही संदेश असा दिलेला आहे की आता या मतदारांना, राज्यातल्या किंवा देशातल्या मतदारांना आता हजीर तो वजीर अशी सवय लागलेली आहे आणि जो आपल्याला सर्वाधिक फायदा मिळवून देईल तोच आपला नेता आणि तेच आपलं सरकार, या निष्कर्षाप्रत आता देशातली जनता येते की काय असं वाटणारा बिहारच्या मतदारांचा हा मूड आहे. त्यामुळे आपल्याला काय वाटतंय की जो आपल्याला सर्वाधिक देईल तो आपला नेता आणि तेच आपलं सरकार. घोषणा देणारे, नको त्या गोष्टी बोलणारे, अस्मितेची आणि अ, अ, वेगवेगळ्या गोष्टींची लढाई लढायला भाग पाडणारे नेते हे आपले नेते नाही आहेत, ती आपली भाषा नाही आहे असं समजायला आता देशातल्या मतदारांनी सुरुवात केली आहे का? बिहारच्या निवडणुकांनी महाराष्ट्रासाठी नेमका काय संदेश दिलाय आणि राहुल गांधींचा काँग्रेस हा आता आणखी छिन्न विच्छिन्न अवस्थेत पोहोचलाय का? दरबारी राजकारणामध्ये काँग्रेस दिवसेंदिवस खंगत चालली आहे. आता काँग्रेसला जर पुन्हा उभारी हवी असेल तर सगळ्यात आधी त्यांना राहुल गांधींना बदलावं लागेल, अशी वेळ या बिहारच्या निवडणुकांनी आणून ठेवली आहे का? आपल्याला काय वाटतंय? आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त होताना संसदीय शब्दांचा आणि संक्षिप्ततेचा वापर करा की जेणेकरून आपला मुद्दा आम्हाला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवता येईल. असेच काही थेट, अचूक आणि बोल्ड बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.